मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आपण नाशिकच्या चांदवडमधून. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील पिंपळगाव धाबली येथे खळबळजनक घटना घडली असून एका 22 वर्षीय विवाहितेनं घरातच गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. सासरच्या लोकांनी गाडी व मोबाईल फोनसाठी तुझ्या माहेरच्यांनी पैसे दिले नाहीत, लग्नात मानपान दिला नाहीत, घरून पैसे घेऊन ये अशी वारंवार मागणी तिला करून मारहाण शिवाळ केली अशी तक्रार करण्यात आली आहे. या जाचाला कंटाळून मोहिनी चंद्रकांत आहिरे या विवाहितेनं घरात गळफास घेतल्याची माहिती तिच्या माहेरच्यांनी दिली आहे. दरम्यान या ठिकाणी मोठ्या संख्येनं माहेरचे लोक पिंपळगाव ढाबळी येथे पोहोचले आणि ती संतप्त नातेवाईकांनी मोहिनीच्या सासरच्या घरासमोरच तिची चिता रचत अंत्यविधी केला. या घटनेमुळे गावात तणाव निर्माण झाला होता. या प्रकरणी चांदवड पोलिसात पतीसह सासरच्या 6 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास चांदवड पोलीस करत आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी चांदवड प्रतिनिधी चांदवड. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.